नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी सर्व काम केलं, तर समोर अंगण्याची एक शेड राहिली होती, ती पण म्हटलं करून घ्यावी. तर ते पण काम पूर्ण केलं आहे. तर ते कसं केलं आहे त्याचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते आता. घरासमोरील अंगणातील शेडचं काम चालू झालं आहे. महत्त्वाची शेड ही पंढरपूरला गेल्यामुळे घसा थोडा बसला आहे, आवाज बसला आहे. 10 दिवस झाले अजून काही कवर नाही, पण थोडासा आवाज सुटला आहे. तर मी आज व्हिडिओ बनवून टाकत आहे. शेडला लागणारं सर्व सामान भरणा नाक्यावर लक्ष्मी सेल्स इथून घेतला. तर त्याचा खर्च सगळा 33,500 रुपये झाला. एवढा बजेट गेला. हे काम करणारे सर्व कारागीर कळबणीतले आहेत. रात्रीचे आता बघा 9 वाजले तरी काम पूर्ण केल्याशिवाय जात नाही. पण काम पण चांगलं एकदम उत्तम प्रकारे केले त्यांनी.
तुम्हाला इकडे कमी वाटते, खाली जास्त वाटतंय ना ते पाहिजे.
हां, तिकडं कमी वाटतं, तिकडे जास्त वाटतं, बरोबर आहे ना. तर मेन शेड होती आमची महत्त्वाची दरवाज्यातली. घराचं काम करताना बजेट ठरला की केवढा आणि वाढलाय केवढा. म्हणतात ना, लग्न करून बघा आणि घर बांधून बघा. पण माझं घर दुरुस्तीचं आहे, दुरुस्तीचं असून सुद्धा एवढा खर्च वाढला ना, वाढतच गेला. हा वाढला, तो वाढला खर्च. पत्र्यावरची प्लॅस्टिक काढताय. JSW कंपनीचे पत्रे आणलेत, मागातले आणलेत चांगले.
JSW कंपनीच्या पत्र्यांची क्वालिटी खूप छान आहे, एक नंबर.
पत्रा वरती घातला जातोय शेडला. चला, एकदाचा एक पहिला पत्रा चढला, एकदाचा पहिला पत्रा चढला. ही कळबणीतली माणसं आले. एक मात्र लक्षात आलं मला, हे काम करायला घेताना तारेवरची कसरत असते. मग ते घराचं काम असू दे किंवा घर दुरुस्ती असू दे, घर नवीन बांधणं असू दे किंवा लग्न असू दे, तारेवरची कसरत असते. खूप विघ्न पण आले, संकटं खूप आली काम करताना. तर त्यातनं पार पडून माझं एकदाचं काम पूर्ण होत आलं आहे. माझं स्वप्नातलं घर लवकरच आता पूर्ण होणार. पत्र्याची शेड आज पुऱ्या दिवसात ह्या कामगारांनी पूर्ण केलीच. आता संध्याकाळचे 7:30 वाजले तरीसुद्धा ते म्हणतात आज मी काम तुमचं पूर्ण करूनच देणार आणि मग जाणार. सकाळी 10 वाजता आले होते.
हे आमचे सावंत साहेब, आमच्या गावचे. ह्यांनीच हे काम माझ्याकडून मी दिले ह्यांनाच काम ते. तर ते काम एकदम परफेक्ट करतात.
सर्व कामगारांचे धन्यवाद. माझी शेड एक नंबर बनवून दिली. आता पुढच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर. चला.